कोण आहेत, माझ्या वडिलांचं नाव काय आहे, तू इथं माझ्यासहित एकटीच का राहते, माझे वडील कुठे आहेत? विचारलं, चौकशी केली तर आईनं सांगावं की भीमा, माझे वडील राजा कर्कट, कर्कटाची मी कन्या, माझं नाव कर्कटी. माझ्या पित्यानं माझा पहिला विवाह विराध नावाच्या दैत्याशी लावून दिला. प्रभू रामचंद्रांनी त्या विराधाचा नाश केला, विराधाला संपवलं. पुन्हा मी माहेरी गेले आणि त्यानंतर पुन्हा माझ्या पित्यानं कर्कटानं माझा विवाह रावणाचा भाऊ कुंभकर्णाशी लावून दिला. कुंभकर्णासोबत विवाह झाला. तुझे पिता कुंभकर्ण आहेत, पण माझ्या या पतीला सुद्धा विराधाला तर संपवलंच, पण कुंभकर्णाला सुद्धा त्या रामानंच संपवलं. आणि तिच्या या बोलण्यातून कुठेतरी द्वेषभाव जागृत होत होता, तिच्या या बोलण्यातून अगदी सूडभाव जागृत होत होता. या भीमानं तिच्या त्या मनातली जणू काही भावना ओळखावी आणि आपल्या पित्याला रामानं संपवलं म्हणून यानं सूड घ्यायचा ठरवला. अनेको वर्ष खडतर तपश्चर्या केली, ब्रह्मदेवांकडून बलवान होण्याचं वरदान प्राप्त करून घेतलं. देवांवरती विजय मिळवण्याचा आता प्रयत्न चालू केला. त्रैलोक्यावरती मी राज्य करणार ही त्याची इच्छा होती, अपेक्षा होती, निश्चय होता. पहा, हा भीम सर्वत्र विजय प्राप्त करतोय. अनेकांसोबत युद्ध केलं आणि अनेकांना पराजित केलं आणि पृथ्वीवरती कामरूप देशावरती त्यानं स्वारी केली. तिथे सुदक्षिण नावाचा एक राजा त्या ठिकाणी राहत होता, राज्यकारभार पाहत होता. हा सुदक्षिण राजा शिवभक्त आहे, भोलेनाथांचा भक्त आहे. त्या देशावरती सुदक्षिण राजाच्या राज्यावरती या भीमानं आक्रमण करावं, चालून जावं, राज्य ताब्यात घेतलं. राज्य तर घेतलंच घेतलं, राज्याचा राजा सुद्धा ताब्यात घेतला, कैदेत तुरुंगात टाकलं या राजाला. पण मायबाप, हा सुदक्षिण अत्यंत एकनिष्ठ शिवभक्त शिवभक्त होता, शिवभक्ती करायचा. यानं तुरुंगात असताना सुद्धा भोलेनाथांच्या पिंडीची एक एका पिंडीची स्थापना करावी आणि नित्यानं शिवपूजन करावं, शिव आराधना करावी, भोलेनाथांचं नामचिंतन करावं. आणि बातमी पोहोचली या भीमाकडे, अरे हा सुदक्षिण नावाचा राजा तुरुंगात असतानाही शिवभक्ती सोडत नाही, नित्यानं शिवभक्ती करतच आहे. याला वाटलं अरे याच्या माध्यमातून नक्कीच भविष्यामध्ये आपल्यावरती काहीतरी संकट ओढावल्या जाईल, ही शिवभक्ती आत्ताच थांबवली पाहिजे. आणि रागावून क्रोधावून हा भीम नामक दैत्य त्या सुदक्षिण राजाकडे येतोय आणि याला संपवण्यासाठी या सुदक्षिणाला मारण्यासाठी धारदार शस्त्र त्यानं उगारावं. जसं शस्त्र उगारलं गेलं त्याच क्षणी समोर भगवान भोलेनाथ तेजोमय रूपात त्या ठिकाणी प्रगट होत आहेत. भोलेनाथ नुसते प्रगट झाले नाहीत तर त्रिशूळाच्या एका वारात त्या भीमाचं मस्तक धडा वेगळं झालं, भीमाचा संहार झाला, भीमाचा नाश झाला, सुदक्षिणाचं रक्षण झालं, राज्य पुन्हा त्याच्या हाती दिलं गेलं. सुदक्षिणाला त्या सुदक्षिणानं त्यावेळेला विनंती केली, प्रभू माझं रक्षण तुम्ही केलं, माझ्या राज्याचं वारंवार रक्षण करण्यासाठी तुम्ही याच ठिकाणी ज्योतिर्लिंगाच्या रूपात स्थित व्हा. आणि भगवान भोलेनाथ त्या ठिकाणी ज्योतिर्लिंगाच्या रूपात स्थापन झाले, स्थानापन्न झाले आणि आजही जगताचं हित साधत आहेत. या ज्योतिर्लिंगाला नाव मिळालं. पहा, भीम कारण ठरलेला होता, नाव ज्योतिर्लिंगाला मिळालं. बोला भीमाशंकर भगवान की. यानंतर त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. पहा, पूर्वी गौतम नावा नावाचे एक महान ऋषी होऊन गेले. त्यांची पत्नी अहिल्या अगदी मोठी धार्मिक होती. गौतम नावाचे ऋषी अहिल्येसोबत ब्रह्मगिरी पर्वतावरती राहत आहेत आणि यांच्यासोबत अनेक ब्राह्मण आपल्या कुटुंबासहित त्या ठिकाणी त्याच पर्वतावरती राहत आहेत, वावरत आहेत. एका वेळेला घडावं असं की त्या ब्रह्मगिरी पर्वतावरती सलग शंभर वर्षांचा दुष्काळ पडलाय. शंभर वर्ष पाऊसच पडला नाही. जो तो पाण्यासाठी तळमळतोय, अगदी वनवन फिरून सुद्धा पाण्याची व्यवस्था होत नाहीये, पाणी उपलब्ध होत नाहीये. सगळे ब्राह्मण एकत्रित यावेत आणि गौतमांना विनंती करतात, तुम्ही काहीतरी करा, पण या दुष्काळातून नवे नवे या अडचणीतून आम्हाला सावरा, काहीतरी मार्ग काढा. गौतम ऋषी सगळ्यांच्या हितासाठी वरुण देवांची प्रार्थना करतायत. अनेको वर्ष वरुण देवांची प्रार्थना केली, तप केलं, अनुष्ठान केलं, वरुण देव प्रसन्न होत होतायत. वरुण देवांनी वरदान दिलं की या ठिकाणी मी एक असा खड्डा निर्माण करून देतो ज्यातलं पाणी कधीही आटणार नाही. याच खड्ड्याच्या माध्यमातून या पर्वतावरच्या प्रत्येकाला पाण्याची व्यवस्था जणू काही वरुण देवांनी करून दिली आहे. आणि आता काही काळानं कालांतरानं व्हावं असं की सगळेजण त्या ठिकाणी आनंदित आहेत, पाण्याची व्यवस्था झालेली आहे. आणि एका वेळेला गौतम ऋषी त्या ठिकाणी पूजा करण्यासाठी बसावेत. पूजा करण्यासाठी गौतम ऋषी बसले. कमंडलूमधलं जल संपलं होतं, पाणी संपलं होतं.
आपल्या एका शिष्याला बोलावलं, कमंडलू हाती दिला, पूजेसाठी पटकन जल पाहिजे, जलाची व्यवस्था कर, लवकर तातडीनं जा आणि जल घेऊन ये सांगितलं. तो जो शिष्य आहे तातडीनं धावत धावत त्या अगदी खड्ड्याच्या जवळ आला, पण त्या ठिकाणी मात्र ब्राह्मण पत्न्यांची रांग लागलेली होती पाणी भरण्यासाठी. या शिष्याला काही करता येईना. गुरुजींना तर लगेच तातडीनं पाण्याची गरज आहे, पूजेला बसलेले आहेत, वाट पाहतायत आणि रांग ओलांडून पुढेही जाता येईना. ब्राह्मण पत्न्या रांगेत उभ्या आहेत, करावं काय? तर अहिल्या मातेकडं, गौतमांच्या पत्नीकडं तो शिष्य जातोय आणि आपली अडचण सांगितली. अहिल्या मातेनं तो कमंडलू हाती घेतला आणि सरसर रांगेच्या पुढे गेली, सर्वात पुढे जाऊन कमंडलू भरून घेऊन आली. असं एकदा नाही, दोनदा नाही, रोज घडायला लागलं. ब्राह्मण पत्न्या त्या ठिकाणी कपटभाव त्यांच्या अंतःकरणात निर्माण होऊ लागला, मत्सर निर्माण होऊ लागला की आम्ही रांगेत उभा राहतोय, अहिल्या मात्र मागून येते, पाणी घेऊन जाते, आम्हाला त्रास सहन करावा लागतो. आपल्या पतींसमोर तक्रार केली आहे अहिल्या मातेची आणि सांगितलं तुम्ही असं काहीतरी करा, असं काहीतरी करा की गौतम ऋषींसोबत त्यांच्या पत्नीला या पर्वताचा त्याग करावा लागेल, नव्हे नव्हे तर त्यांना या पर्वतावरून हकलून द्यावं लागेल, असं काहीतरी करा की बाहेर काढून द्यावं लागेल. ब्राह्मण एकत्रित येतात, गणपती बाप्पांची आराधना करतात. गणपती बाप्पांची उपासना केली, गणेशजी प्रसन्न झाले. यांनी वरदान मागितलं, हिताचं मागत नाहीत. वरदान मागताना मागतायत की गणेशजी हे जे गौतम ऋषी आहेत असं काहीतरी करा, असं काहीतरी करा की हे गौतम ऋषी ब्रह्मगिरी पर्वताचा त्याग करून गेले पाहिजेत, नवे नव्हे तर यांना बाहेर काढून देता आलं पाहिजे, असं काहीतरी यांच्याकडनं करवून घ्या. गणपती बाप्पांनी वारंवार समजावून सांगावं, तुम्ही कुणाचं तरी अहित चिंतन करताय, अहिताचा विचार करताय आणि हे चुकीचं आहे, हे योग्य नाही, असं करू नका. पण ब्राह्मण ऐकत नाहीयेत. यांच्या उपासनेचं फळही यांना द्यावं लागणार. आणि निराशतेनं इच्छा नसतानाही गणपती बाप्पांनी कर केलं काय, करावं काय, आज जणू काही लीला करावी. गौतम ऋषींच्या त्या आश्रमामध्ये अगदी जवळच पीक होतं. गणपती बाप्पांनी गायीचं रूप धारण केलं. गायीच्या रूपात आले, त्या ठिकाणी पिकाची नासधूस करू लागले, पीक खायला लागले. गौतम ऋषींनी पाहिलं आणि अरे ही गाय अगदी पिकाची नासधूस करतीये, नासाडा करतीये, ही नासधूस थांबवली पाहिजे म्हणून गेले. अगदी वाळलेल्या गवताच्या चार काड्या गौतमांनी उचलाव्यात. गवत माहिती आहे ना, वाळलेलं गवत, त्या गवतानं एखाद्याला मारल्यानंतर लागतं का? नाही. काहीतरी फक्त त्या गायीला भीती दाखवायची, बाहेर काढून द्यायचं, पिकाची नासधूस होऊ नये म्हणून जवळ पडलेल्या गवताच्या वाळलेल्या चार काड्या घे मारणार, पण नुसता स्पर्श झाला, गणपती बाप्पांची ही लीला होती, नुसता स्पर्श झाला तर गाय जागे. आणि ब्राह्मणांच्या लक्षात आलं, अरे गौतमांच्या हातून गोहत्येचं पातक घडलं. ब्राह्मणांनी आता सांगितलं, खडसावून सांगितलं, गोहत्या तुमच्याकडनं घडली आहे, तुम्हाला या पापातून मुक्तता फक्त गंगेमध्ये स्नान केल्यानंतरच आहे. आणि त्यावेळी पृथ्वीवरती गंगा नव्हती. अगदी असं सांगितलं जातं की त्यावेळेला गंगा स्वर्गामध्ये होती. नवे नवे भोलेनाथांच्या जटेमध्ये गंगा विराजमान आहे. या ब्राह्मणांनी सांगितलं, तुम्हा जर या तुम्हाला जर या पातकातून मुक्त व्हायचं असेल तर करायचं काय? जा भोलेनाथांची उपासना करा आणि त्यांना वरदान मागा की तुमच्या जटेमध्ये जी गंगा विराजमान आहे त्या गंगेमध्ये स्नान करून मला पवित्र व्हायचंय, गंगेला प्रगट व्हायला सांगा. आणि गंगेमध्ये स्नान केल्यानंतर पुन्हा मग या ब्रह्मगिरी पर्वतावरती या, अन्यथा या ठिकाणी येऊ नका. ब्रह्मगिरी पर्वतावरनं गौतमांना बाहेर काढलं गेलं. गौतम ऋषी.